Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दहा हजार मेट्रिक टन महिन्याला उत्पादन असलेल्या ओयासिस ऑर्गॅनिक या शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या कंपनीचे संचालक म्हणून महाराष्ट्रात सामाजिक क्षेत्रात भरीव काम करणाऱ्या विविध संस्थांचे पद भूषवणाऱ्या अय्युब पठाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या पदावर नियुक्ती झाल्याबद्दल कोणत्या गोष्टीला प्राधान्य देणार या प्रश्नावर अय्युब पठाण सर म्हणाले की शहरातील सर्व मॉल्सच्या माध्यमातून जनसामान्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ऑर्गॅनिक भाजीपाला वितरित केला जाणार आहे. त्यामुळे शहरवासियांचे आरोग्य अबाधित राहणार आहे. कुठल्याही रोगांना प्रतिकार करण्यासाठी रोगप्रतिकारक शक्ती वाढावी म्हणून प्रयत्न केले जातील. खरं तर शहरवासियांसाठी नव्या वर्षांच्या दृष्टिकोनातून हे सकारात्मक पाऊलच म्हटले पाहिजे, असे अय्युब पठाण यांनी सांगितले. दुर्गंधी येणाऱ्या कचऱ्यांपासून कंपोस्ट खत तयार होईल, दुर्गंधीही नष्ट होईल. अय्युब पठाण म्हणाले की शहरात जागोजागी कचरा साचला जात आहे. लोक नाक दाबून संकटातून मार्ग काढत आहे. मात्र या संकटावर बेस्ट बायोलॉजिकल कल्चर पावडर खरोखरच वरदान ठरणार आहे. कचरा निर्मूलन करण्यासाठी ओयासिस ऑर्गॅनिककडे बायो ऑक्सी नावाचं एक बेस्ट बायोलॉजिकल कल्चर पावडर फॉर्ममध्ये आहे. या कल्चरमुळे दुसऱ्याचा येणारा दुर्गंध नष्ट होतो आणि त्या कचऱ्याचं कंपोस्टमध्ये रूपांतर होते. एक किलोचा पॅकमध्ये जवळजवळ आठशे ते हजार किलो कचरा निर्मूलन होऊ शकतो, म्हणजेच जवळजवळ एक टन कचरा निर्मूलन होऊ शकतं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.
मी अय्युब खान पठाण, राहणार छत्रपती संभाजीनगर. माझी ओएसिस ऑर्गॅनिक ही जी कंपनी आहे, या कंपनीच्या माध्यमातून माझी संचालक म्हणून महाराष्ट्र राज्याच्या याच्यावर निवड झालेली आहे. आणि या कंपनीमध्ये ऑर्गॅनिक पद ऑर्गॅनिक भाजीपाला किंवा कचऱ्याला जे वेस्ट वेस्ट कचरा जो असतो त्याचं कंपोस्ट खत बन बनवण्यासाठी विविध प्रकारचे प्रोडक्ट या कंपनीमध्ये आहेत. आणि या या माध्यमातून मी औरंगाबादसह संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नागरिकांचे आरोग्य अबाधित राहण्यासाठी, त्यांना संतुलित आहार मिळण्यासाठी सर्व मॉल्समध्ये ऑर्गॅनिक भाजीपाला पुरवण्याचे काम या कंपनीच्या माध्यमातून आमची संपूर्ण राज्यभर करणार आहेत. आणि जे कचऱ्यापासून जी दुर्गंधी निर्माण होते आणि त्याचा काही फायदा होत नाही, अशा कचऱ्याची दुर्गंधी दूर करण्यासाठी बायोलॉजिकल जे कल्चर पावडर फॉर्ममध्ये आहे, त्या पावडर फॉर्मच्या माध्यमातून त्या कचऱ्याचं या ठिकाणी कंपोस्ट खत तयार करून त्याची दुर्गंधी संपवण्यासाठी संपवण्यासाठी आम्ही या कंपनीच्या माध्यमातून मी संचालक या माध्यमातून नवीन वर्षाची भेट म्हणून या सर्व राज्यातील नागरिकांना देणार आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.